आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्राध्यापक अनिल निघोट यांची राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हा प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ मराठा, कुर्मी, पटेल, पाटीदार, राजपूत समाजाला जोडण्याचे काम पूर्ण देशभर करत आहे. मराठा समाजाच्या विविध प्रश्नावर संघटन कार्य करत असून मराठा आरक्षण, शेतमालाला रास्त भाव, बेरोजगारी हे महत्त्वाचे प्रश्न शासन दरबारी सुटावेत यासाठी संघटना प्रयत्नशील आहे. मराठा समाजाच्या कार्यात सहभागी होण्यासाठी राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी प्राध्यापक अनिल निघोट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडीचे पत्र संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले पाटील यांनी नुकतेच दिले आहे. प्राध्यापक अनिल निघोट निवडीप्रसंगी म्हणाले की, मराठा समाज अराजकीय पद्धतीने एकजूट करण्यासाठी प्रयत्न करणार. स्वाभिमानी मराठा महासंघ मराठा समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करत आहे. आरक्षण हे महत्त्वाचे आहे, मात्र उद्योगधंद्यात सुद्धा समाजाने काम करावे. प्राध्यापक अनिल निघोट यांची पुणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष स्वराज भूषण M K B N R Sagar तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष निलेश धुमाळ पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष दिनेश भैया कुर्मी, राष्ट्रीय सरचिटणीस राजबीर सिंह, राष्ट्रीय चिटणीस सलील सूर्यवंशी, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष दीपक पवार, प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी अनिता पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष अमृता पठारे, दक्षता आघाडी प्रदेश अध्यक्ष शिवशंभू प्रिया जांभळे तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अलका सोनवणे, प्रदेशाध्यक्ष इतिहास आघाडी महेंद्र सिंग निंबाळकर, राज्य निरीक्षक भानुदास वाबळे तसेच वाबळे पाटील आदींनी स्वागत केले आहे. तर मंचर निघोटवाडी फाटा येथे त्यांचा माननीय सरपंच निशाताई निघोट, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक प्राध्यापिका सु सुरेखाताई निघोट, विभाग प्रमुख तुषार थोरात, दिनेश चिंचपुरे, वसंत निघोट, सुरेश पिंगळे, नवनाथ आवटे वावळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राध्यापक अनिल निघोट हे कोणा कोणाच्याही मदतीस सदैव तयार असतात. एकनिष्ठ कट्टर शिवसैनिक म्हणून समाजकारण राजकारणात सदैव अग्रेसर आहेत. संशोधनपर लेख, साहित्य, पुस्तकातील लेखांचे लेखक, व्याख्याते, मानसशास्त्र, मराठी, हिंदी, राज्यशास्त्र, समाजकार्य व इतिहास अभ्यासक, समुपदेशक, शैक्षणिक क्षेत्रात स्कूल शैक्षणिक करिअर तसेच परीक्षा अकॅडमी यामध्ये ते अग्रेसर आहेत. प्राध्यापक अनिल निघोट यांनी माजी तालुका प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना आंबेगावचे तालुका प्रमुख म्हणून काम करून आपल्या संघटन कौशल्याद्वारे समाजकारण केले आहे. त्यामुळे प्राध्यापक अनिल नारायण शेठ निघोट मराठा महासंघाच्या पुणे जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल सर्व नातेवाईक, शिवसैनिक, मित्रमंडळीकडून हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनेल, मंचर आंबेगाव, पुणे.